एकनाथ शिंदेंचा पीए असल्याचं भासवत तब्बल वीस जणांना लाखोंना गंडवलं, जळगावातील दाम्पत्याचा कारनामा. नाशिक देवळा येथे रक्षाबंधनाच्या दिवशी चिमुकलीचा विहिरीत आढळला मृतदेह, गावात शोककळा, जीवन संपवण्याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट. एवढी भीती होती मग वरळीत आलात का? फेकनाथ मिंधेंनी हे सगळं रडगाणं बंद करावं, कोळीवाड्यातील राड्यानंतर आदित्य ठाकरेंनी डिवचलं. तक्रारीची वाट पाहू नका, तपास सुरू करा, राहुल गांधींच्या मतचोरीच्या आरोपांना माजी मुख्य निवडणूक आयुक्तांचा पाठिंबा. महादेव मुंडे, संतोष देशमुखांना न्याय नाही, सामान्य लोकांनी मुद्दा हातात घेतल्यावर सरकारला जाग, ते दोघे हिंदू नव्हते का? रोहित पवारांचा सरकारला सवाल. शुभमन गिलच्या जर्सीला सोन्याचा भाव, लिलावात बुमराह आणि के एल राहुल पडले फिके. आंतरजातीय विवाह केल्याने रागाने बापाच्या मुला बापाने मुलीच्या डोळ्यादेखत नवऱ्याच्या छातीत घातल्या गोळ्या. शरद पवार साहेब भाजपसह येणं मला तरी शक्य वाटत नाही, छगन भुजबळ. नाशिकमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात चिमुकल्याचा मृत्यू, बहिणीने मृत अवस्थेतील भावाला बांधली अखेरची राखी. कोर्टाचा आदेश जुगारून कबुतरांना खायला घालणाऱ्या महेंद्र सकलेचाला पोलिसांचा दणका, कार जप्त करून केला गुन्हा दाखल.